आगामी कुंभमेळ्यानिमित्त त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांच्या सेवा सुविधांच्या कामाचे आराखडे निश्चित करून कामांना गती द्यावी, असे निर्देश पालक सचिव एकनाथ डवले यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिले. पालक सचिव श्री डवले यांनी आज त्र्यंबकेश्वर येथे प्रस्तावित कामांची पाहणी केली आहे आणि नगर परिषद त्र्यंबकेश्वर येथे आयोजित बैठकीत कुंभमेळा कामाचा आढावा घेतलाय. यावेळी वित्त विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित, महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाचे मुख्य अभियंता रणजित हांडे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, कुंभमेळा विकास प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंग, जिल्हाधिकारी आयुष कुमार, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता राजेश गोवर्धने, उपायुक्त राणी ताटे, उपजिल्हाधिकारी रवींद्र भारदे, पुरातत्व विभागाचे उपसंचालक अमोल गोटे, उपविभागीय अधिकारी त्र्यंबकेश्वर डॉक्टर पवन दत्ता, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी दत्ता आव्हाड, तहसीलदार गणेश जाधव यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. आयोजित आढावा बैठकीत S K D O engineer studio private limited व इंटरफेम डिझाईन असोसिएट्स पुणे या तीन संस्थांनी कुंभमेळा अनुषंगाने तयार केलेल्या त्र्यंबकेश्वर विकास आराखड्याचे सादरीकरण केले. पालक सचिव श्री डवले यांनी मंदिर परिसर, कुशावर्त दर्शन पथ, संगम प्रसाद व पूजा शेड, आखाड्यांचे अमृतशाही मार्ग, बस स्टँड पार्किंग, बेजे येथील उपसा सिंचन प्रकल्प जागेची पाहणी केली आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.